मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्रमिकनगर येथील सनराईज स्कूल व शिवदर्शन क्लासेसच्या दुसऱ्या शाखेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सातपूरच्या श्रमिकनगर येथील सनराईज स्कूल व शिवदर्शन क्लासेसच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते अमोल पाटील, चेतन शेलार, निलेश शेलार, राहुल ठाकरे, निलेश देवगिरे उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष शिवाजी देवगिरे, संस्थापिका अश्विनी देवगिरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी प्रिन्सिपल सचिन देवगिरे, सचिन वारुंगसे, मोनाली मॅडम, प्रगती मॅडम, अर्चना मॅडम, सुनील शिंदे, रुपेश पाटील आदी उपस्थित होते. सनराईज प्री प्रायमरी अकॅडमी व शिवदर्शन क्लासेसतर्फे भारताचा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. माजी सैनिक अशोक बागुल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
भारत माता की वंदे वंदे.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.